Payapachivadi येथे राष्ट्रवादीच्या उमेदवारांची प्रचार फेरी व मतदारांच्या भेटी. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. एरंडोली पंचायत समिती गणातील payapachivadi येथे सौ स्नेहल मोरे व पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ सुप्रिया तवटे यांनी ग्रामदैवत श्री पंचलिंगाचे दर्शन घेऊन प्रचार फेरी काढली. गावभागात प्रत्येक घरी जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी येथील महिलांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असे त्यांनी सांगितले. एकंदरीत मतदारसंघातील प्रत्येक गावात राष्ट्रवादीच्या प्रचाराचा जोर असल्याचे चित्र दिसत आहे. पाहूया यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना सौ स्नेहल मोरे व सुप्रिया तवटे म्हणाल्या.
नमस्कार, मी सुप्रिया सचिन तवटे, payapachivadi येथे पंचलिंगाच्या दर्शन घेऊन श्रीफळ वाढवून मी आज प्रचाराला सुरुवात केली आहे आणि घर घर टू घर जाऊन सगळ्या मतदारांचा आशीर्वाद घेऊन मी त्यांचा चांगला आशीर्वाद मिळाला आहे आणि आम्हाला विजयापर्यंत नेण्याची त्यांनी हमी दिलेली आहे. एवढं बोलून थांबते.
नमस्कार, मी स्नेहल उमेश मोरे, जिल्हा परिषद एरंडोली गटातून ही निवडणूक लढवत आहे आणि आज आम्ही पायपाच्या वाडीमध्ये पंचलिंगाच्या आशीर्वादाने आज नारळ फोडून आम्ही शुभारंभ केला आणि आज वाटलं नव्हतं की इतका महिलांचा आमच्या संपर्क, आज महिला इथं येतील, उपस्थित राहतील, पण सगळा महिलांचा समुदाय आमच्यासोबत ठामपणे आज इथं उभा आहे आणि सगळ्या महिलांचं मी खूप खूप आभारी आहे, कारण त्या फक्त आमच्या दोघींसाठी आज इथं उभारल्या आहेत. आणि सगळ्या महिलांना मला सांगायचं आहे की असंच तुमचं हे आशीर्वाद कायम आमच्यासोबत राहू देत आणि ही निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्यासाठी ठामपणे इथून पुढे देखील उभे राहू. आणि माझ्या सर्व पायपाच्या वाडीच्या सर्व ग्रामस्थांना देखील माझं हे सांगणं आहे आणि आज पायपाच्या वाडीच्या ग्रामस्थांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आम्हाला बघता सर्व बाकीच्या गावांमध्ये जर असा प्रतिसाद आम्हाला मिळाला तर 100% आम्ही विजयाच्या गुलालापर्यंत आम्ही 100% पोहोचू.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.